जळगाव शहरातील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात आज दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता खानदेश विभागस्तरीय महाराष्ट्राची उद्योग भरारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाप्रसंगी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, या कार्यक्रमाचे अध्यक्ष जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोडे, आमदार किशोर पाटील, आमदार लता सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सोनाली मुडे, मुख्य अभियंता राजेंद्र गवाडे, प्रादेशिक अधिकारी दिगंबर पारधी, प्रादेशिक अधिकारी सुनील घाटे आदींची यावेळी उपस्थिती होती. जळगाव एम I D सीची डी दर्जा उन्नत करून डी प्लस दर्जा तत्काळ देण्यात येणार असून उद्योग भवनासाठी तेवीस कोटी तर ट्रक टर्मिनससाठी तेरा कोटी रुपये मंजूर केले असल्याची घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत या प्रसंगी केली आहे. जळगावमध्ये उद्योग भवन उभं राहणार आहे, त्यात एम I D सीचे प्रादेशिक कार्यालय असावे ही पालकमंत्री यांची मागणी मान्य केली आहे. दोन दिवसात त्याचे लेखी आदेश निघेल. हे प्रादेशिक कार्यालय आठवड्यातील दोन दिवस जळगाव जिल्ह्यातील उद्योजक त्यांच्या अडीअडचणी जाणून त्यांची सोडवणूक करेल अशी माहिती उद्योगमंत्र्यांनी याप्रसंगी दिली आहे.
आजचा हा महाराष्ट्रातला उद्योग भरारी हा जे सात कार्यक्रम आम्ही नियोजित केले त्यातला सातवा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाचा संकल्प असा होता की आम्ही सव्वा दोन वर्षामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर जे राज्य आपलं परकीय गुंतवणुकीमध्ये तीन नंबरला गेलं होतं आणि गुजरात आणि कर्नाटकमध्ये कॉम्पिटिशन होतं, ते महाराष्ट्र राज्य कशा पद्धतीनं एक नंबरला आलेलं आहे याचं पुराव्यानिशी प्रेझेंटेशन आज आपण आपल्यासहित सगळ्या उद्योजकांना, आमच्या सगळ्या लाभार्थ्यांना हे केलेलं आहे. आणि परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर वन येत असताना या तीन महिन्याचा सर्वे देखील असा आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर हजार कोटीची परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि त्याच्या अगेन्स्ट दहा हजार पंच्याऐंशी कोटी रुपये हे गुजरात आणि साडेआठ हजार कोटी रुपये कर्नाटक, म्हणजे या दोन्ही राज्यांना कोसोमैल मागे टाकून परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर वन आहे. याचं कारण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून माननीय शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली सकारात्मक मैत्रीसारखे कायदे आम्ही जे उद्योग जगतामध्ये आणले त्याच्यामुळं मला असं वाटतं की आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये दर वर्षाला चार हजार साडेचार हजार आम्ही उद्योजक बनवायचो, पण या दोन वर्षामध्ये दोन्ही वर्षाची बेरीज जर केली तर बत्तीस हजार सातशे नवीन उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आज महाराष्ट्र विश्वकर्मा योजनेमध्ये देशात एक नंबरला आहे. जवळजवळ साडेबारा लाख ते तेरा लाख अर्ज विश्वकर्मा योजनेतनं जमा झालेले आहेत. त्यातल्या पन्नास टक्के लाभार्थ्यांना आपण किट वाटप केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक योजना लोकांपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं पोचली पाहिजे यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. या जळगाव जिल्ह्यामध्ये उद्योग परिषद नावाचा एक वर्ष जो आम्ही कार्यक्रम सुरू केलेला होता त्याच्यातनं साडेतीन हजार कोटी ते चार हजार कोटी एक्सपान्शनमध्ये इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. त्याच्यामुळं जे कोण टीका करतात की उद्योग गुजरातला गेले, कदाचित त्यांच्या शालेय शिक्षणामध्ये देशात एकच राज्य आहे असं त्यांनी पाठ केलेलं असल्यामुळे गुजरातला गेले, गुजरातला गेले, गुजरातला कुठचाही प्रकल्प गेलेला नाही. त्याच्या संदर्भात आम्ही व्हाईट पेपर विधानसभेमध्ये काढलेला आहे आणि त्या व्हाईट पेपरवर आर्ग्युमेंट देखील विरोधकांनी विधानसभेमध्ये केलं नाही. याचा अर्थ व्हाईट पेपरला चॅलेंज देण्याची ताकद आणि कुवत ही देखील त्यांच्यामध्ये राहिलेली नाही. करायचा आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा अशा पद्धतीची भूमिका त्यांची आहे. आणि इथं जळगावमध्ये येऊन पत्रकार परिषद घेत असताना अजून एक मला आनंदाची बाब आपल्याला सांगायची आहे. गिरीश भाऊ देखील इथे आहेत, पाटील साहेब आहेत. या सगळ्यांनी जो पाठपुरावा केला होता त्याच्यामुळं पंचवीस कोटी रुपये खर्च करून आम्ही उद्योग भवन जळगावमध्ये बांधण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची वर्क ऑर्डर झाली. दोन्ही नेत्यांना मी विनंती केली की पुढच्या दोन दिवसामध्ये त्याचं भूमिपूजन करावं. ट्रक टर्मिनलची फार मोठी मागणी होती, त्याला देखील बारा ते पंधरा कोटी रुपये आम्ही मंजूर केले, त्याचं देखील भूमिपूजन दोघांनी करावं करावं. त्याच्यामुळे जे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर या संपूर्ण परिसराला पाहिजे होतं ते देखील देण्याचा निर्णय घेतला आहे. डीचं डी प्लस करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. प्रादेशिक कार्यालय उद्योग भवनमध्ये असावं अशी जी मागणी होती त्याचा जी आर देखील आम्ही दोन दिवसात काढू. आमचे आर ओ दोन दिवस जळ जळगावमध्ये येऊन बसतील. त्याच्यामुळे उद्योजकांना आणि इथल्या नागरिकांना जे काय आवश्यक आहे ते करण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेला आहे.